नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरले येथे गळफास घेऊन गवंडी कामगाराने संपवली जीवनयात्रा. हेरले, तालुका हातकणंगले येथे गवंडी काम करणारे विनायक कृष्णाजी तेनेकर, वय वर्ष अठरा, मूळगाव जटगे, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव यांनी आज सकाळी गळफास घेऊन आत्महत्या केली. सध्या ते हेरले येथील देसाई गल्लीत भाड्याच्या खोलीत कुटुंबासोबत राहत होते. घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून मृत्यूचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आहे. या घटनेबाबत स्थानिक नागरिकांनी डायल एकशे बारा हेल्पलाईनवर संपर्क साधून माहिती दिली. माहिती मिळताच डायल एकशे बारा पथकाचे पोलीस कर्मचारी अतुल निकम आणि पोलीस उपनिरीक्षक पवार, पोलीस हवालदार सागर पाटील, पोलीस कॉन्स्टेबल सुरेश पवार यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी तातडीने ॲम्ब्युलन्स बोलावून मृतदेह पोस्टमार्टमसाठी हलवण्यात आला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पुढील तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.